पुरंदर तालुक्यातील व सासवड येथील नावाजलेले श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेचे पुरंदर ज्युनियर कॉलेज व पुरंदर हायस्कूल यांच्या वतीने जयंती संस्था दरवर्षी साजरा केला जातो. त्यामध्ये स्वामी विवेकानंद व सावित्रीबाई फुले तसेच राष्ट्रमाता जिजाऊ यांच्या संयुक्तिकपणे जानेवारी 12 ते 19 जानेवारीपर्यंत पूर्ण सप्ताह साजरा करत केला जातो. या निमित्ताने पुरंदर हायस्कूल व ज्युनियर कॉलेजच्या वतीने सर्व शिक्षक, शिक्षिका, प्राचार्य, प्राध्यापिका व सर्व विद्यार्थी यांच्या वतीने सासवड शहरातून भव्य दिव्य अशी विविध महापुरुषांची वेशभूषा करत प्रभात फेरीचे आयोजन केले जाते. या प्रभात फेरी नियोजन प्राचार्य श्री सय्यद सर व तसेच राणी राजेश मोहन, प्राध्यापक जाधव बापू आनंद, प्राध्यापक चांदगुडे उज्ज्वला महादेव, प्राध्यापक निकिता सचिन पवार, प्राध्यापक उबाळे रुपाली, प्राध्यापक चांदवड व विजय विक्रमे आणि उपाध्यापक झेंडे या सर्व शिक्षकांनी या प्रभात फेरीचे अतिशय सुंदर असे व प्राध्यापक दिगोळे या सर्व शिक्षकांनी मिळून या सुंदर अशा प्रभात फेरीचे आयोजन संपूर्ण सासवड शहरातून केले. या सर्व शिक्षक, शिक्षिका व सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींचे नेताजी सार्वजनिक गणेशोत्सव मित्र मंडळ व पुरंदर हवेलीचे लोकप्रिय माजी आमदार आमदार संजयजी जगताप यांच्या वतीने पुणे जिल्हा अध्यक्ष ओबीसी विभाग संजय टिळेकर यांनी केले. जनता न्यूज महाराष्ट्र चॅनल.
श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूर संचलित पुरंदर हायस्कूल, ज्युनियर कॉलेज, प्राथमिक, टेक्निकल हायस्कूल सर्व आमच्या सालाबादप्रमाणे विवेकानंद जयंती सप्ताह आमच्या संस्थेमध्ये साजरा होत असतो आणि त्याच पद्धतीनं आज पुरंदर हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेजमध्ये हा विवेकानंद जयंती सप्ताह अतिशय उत्साहामध्ये साजरा होत असतोय. आज ही संपूर्ण बालवाडीपासून ते 12वीपर्यंतचे सर्व विद्यार्थी वेगवेगळ्या ड्रेपरीमध्ये या रॅलीमध्ये सहभागी आहेत. पुरंदर विद्यासंकुलाचे प्राचार्य सय्यद सर, पर्यवेक्षक खोमणे सर, बडे सर आणि मी बाळासाहेब झेंडे सर, क्रीडा शिक्षक, आम्ही सर्वजण या रॅलीमध्ये अतिशय उत्कृष्ट पद्धतीनं ही रॅली संपन्न होत आहे आणि या रॅलीमध्ये सर्व विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या प्रकारची ड्रेपरी तयार केलेली आहे. धन्यवाद.
मास्तर रथाचा द्या आणि ते बास करा, चला.
दरबार तुमची मिळावं. वडील आली आदिलशहाची आई बरं का, नजरेत तुझ्या अंगार, हा नजरेत तुझ्या अंगार, दरबार झाला पगार, कुणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. तितक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला, हम लाएंगे शिवाजी को. आणि त्यानं विडा उचलला. नवशेष अगसर.
बोलताय का? बोलताय का?
राणे सर.
बोलताय का? दोन्ही
रिव्ह्यू करायचा आहे.
बोलताय का?
ए अरे थांबा की.
आले इकडे दिशा.
माझे नाव श्रेया संतोष चोरगे. मी पुरंदर ज्युनियर कॉलेजची विद्यार्थिनी. आज 12 जानेवारी ह्या निमित्त आम्ही स्वामी विवेकानंद सप्ताह दरवर्षी आम्ही साजरा करतो. याही वर्षी आम्ही तो उपक्रम साजरा करणार आहोत आणि इथे वारकरी संप्रदाय यांचं गाणं, परत फुगड्या अशा प्रकारचे विविध कला इथं दाखवल्या जातील. आणि आम्हाला अभिमान आहे की आम्ही पुरंदर ज्युनियर कॉलेजमध्ये विद्यार्थी म्हणून आहोत आणि thank you.
तुम्ही बोला. ज्ञान विज्ञान आणि सुसंस्कार यासाठी शिक्षण प्रसार. दरवर्षीप्रमाणे 12 जानेवारी हा दिवस आमच्या पुरंदर विद्या संकुलामध्ये साजरा केला जातो. विवेकानंद जयंती सप्ताह आमच्या या पुरंदर विद्या संकुलामध्ये आणि संपूर्ण श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेमध्ये साजरा करत असतो. खऱ्या अर्थानं स्वामी विवेकानंद हे तरुणांचं प्रेरणास्थान आहे आणि अर्थानच विवेकानंद यांची जयंती साजरी करत असताना एक विद्यार्थ्यांच्या मध्ये नवचैतन्य निर्माण व्हावं, स्वामी विवेकानंद असतील, आमच्या संस्थेचे संस्थापक शिक्षण महर्षी डॉक्टर बापूजी साळुंके असतील, यांचे विचार घराघरांपर्यंत पोहोचवण्याचं काम या सप्ताहाच्या निमित्ताने आपण आमच्या विद्यार्थी संकुलाच्या मार्फत करत असतो. आणि ही जी रॅली आपण आयोजित केलेली आहे, या रॅलीच्या माध्यमातून एक सर्व धर्म समभाव आणि राष्ट्रीय एकात्मता या दोन्ही गोष्टी या रॅलीच्या निमित्ताने आम्ही साध्य करण्याचा प्रयत्न करत आहोत. खऱ्या अर्थानं भारताची परंपरा ही या रॅलीच्या माध्यमातून दाखवली जाते. विविध राज्य या भारतामध्ये आहेत आणि प्रत्येक राज्याची परंपरा कशा पद्धतीने वेगळी आहे आणि ही परंपरा खऱ्या अर्थानं समाजामध्ये निर्माण व्हावी, समाजापर्यंत एक एकी निर्माण व्हावी, जागृती निर्माण व्हावी, या अनुषंगाने ही आमची रॅली दरवर्षी असते. आणि हा एक स्तुत्य असा उपक्रम आमच्या पुरंदर संकुलाचे सन्माननीय प्राचार्य सय्यद सर आणि सर्व गुरुदेव कार्यकर्त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी राबवला जातो. हीच या एक मुख्य या रॅलीचा उद्देश आहे. समाजापर्यंत हे कार्य, बापूजींचं कार्य, स्वामी विवेकानंदांचं कार्य हे समाजापर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे. म्हणून हा एक मुख्य उद्देश या सप्ताहाच्या निमित्तानं आम्ही आपल्या या सर्वांच्या समोर मांडत आहोत.
मी चांदगुडे उज्ज्वला महादेव, पुरंदर ज्युनियर कॉलेज सासवड, ज्ञान विज्ञान आणि सुसंस्कार यासाठी शिक्षण प्रसार परमपूज्य डॉक्टर बापूजी साळुंके. आज 12 जानेवारी, दरवर्षी आम्ही 12 जानेवारी ते 19 जानेवारी हा स्वामी विवेकानंद सप्ताह सादर करत असतो. या सप्ताहामध्ये विविध कार्यक्रम सादर करत असतो. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी वेगवेगळ्या गेम्स घेतल्या जातात. त्यामध्ये स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम असतो, निबंध स्पर्धा असतात, वक्तृत्व स्पर्धा असतात, मेहंदी स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, पाककला कृती अशा वेगवेगळ्या स्पर्धांचं आयोजन केलं जातं. यामध्ये मुलं उत्स्फूर्तपणे भाग घेतात आणि ते मुलं जिल्हास्तरीय व राज्यस्तरीय स्पर्धेपर्यंत पोहोचतात आणि त्यांच्या या माध्यमातून त्यांच्या कलागुणांना वाव मिळत असतो. तर हा सप्ताह आम्ही दरवर्षी सादर करत असतो. आज पहिला दिवस आहे सप्ताहाचा, तर त्यानिमित्तानं आम्ही पूर्ण प्राथमिक हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज अशी सर्वांची रॅली काढलेली आहे. त्यामध्ये आपली भारतीय संस्कृती त्यातील विविध वेशभूषा मुलांच्या मार्फत सादर केलेल्या आहेत आणि त्यातून एक एकता, बंधुता त्या माध्यमातून दिसून येते आणि मुलांनी सहभाग घेतलेला आहे. त्याच्यात आम्ही खास करून दिंडीचं पण एक प्रदर्शन दाखवलेलं आहे. त्यातून एक आपला संप्रदाय समूह दिसतो. एक महाराष्ट्राला आपली एक वेगळी परंपरा लाभलेली आहे आणि त्या माध्यमातून मुलं ह्या संप्रदायाच्या माध्यमातून एक समाज प्रबोधनाचं कार्य उत्तम प्रकारे करत आहेत. आणि अशा पद्धतीने सर्व विद्यार्थ्यांचा आणि प्राध्यापकांचा आमच्या कॉलेजचे प्राचार्य माननीय सय्यद सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हा कार्यक्रम राबवलेला आहे आणि त्या पद्धतीने आम्ही 12 जानेवारी ते 19 जानेवारी हा सप्ताह साजरा करणार आहोत.